नमस्कार बाबूराव.
नमस्कार नमस्कार. लय लांब आले आज.
अहो म्हटलं जरा तुम्हाला एकदा भेटून यावं असं. कसं तुमची व्हिजिट घेणं बी गरजेची ना.
असं काय का? अच्छा अच्छा.
आता आपल्या निवडणुका येऊ लागल्या, आता सरपंचाला उभं राहायचं म्हटलं.
हो हो हो. सरपंच राहते काय?
हा,
हां हां.
तुमचं लक्ष राहू द्या जरा आमच्याकडे.
नाही, आमचं लक्ष आहे ना मग.
हा, कसं तुम्ही म्हणजे गावातले थोर व्यक्तिमत्व, तुमच्या मागं 50 लोक राहतात आणि तुम्ही म्हटल्यावर आम्ही काही टेन्शनच घेत नाही बघा.
आता आमच्या नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आम्हाला माहिती बाबूराव आहे म्हटल्यावर आपलं सीट फिक्स आहे, आपणच निवडून येणार हे मला माहिती आहे.
नाही, 100%.
म्हणून सकाळी उठले, तुम्हाला सांगते, फक्त देवपूजा केली आणि इकडे आले.
बरं, तुम्हाला विरोधात कोण आहे आणखी कोण आहे?
अहो तो पाटील आहे, सखाराम पाटील, आणि आता सुखदेव पवार आहे.
हं. बरं, एक करा, तिघा जण आहे तुम्ही.
हां
तर खर्च त्यांचा अफाट राहतोय.
हां हां
माणसं आला त्यांचा खर्च लय अफाट होतो बरं का.
हां का?
तुम्ही ताकद जास्त लावा.
बर.
कारण की जर तुम्ही जर कमी जर पडल्या तर मग मी सांगत नाही तुम्हाला, म्हणजे कसं आहे ते रातोरात माणसं फोडीत ते.
हां. अहो बाबूराव, तुम्ही असल्यानंतर काय टेन्शन घ्यायचं? पैसे तुम्ही मला सांगा ना किती द्यायचे.
नाही नाही नाही, तुम्ही काय माणूस ठेवले वाटप करायला?
हे बघा, तुमचं तसं बघायला गेलं ना, जे आपल्याला गॅरंटी नाही आहे त्यांना 500 द्यायचे, जे आपल्याला वाटतं ना गॅरंटी 2000 टिकून द्यायचे.
हजाराने ठेवलंय का 2000 ठेवले?
काय होतीन 2-4 लाख खर्च, पण नंतर आपल्याला वसुलीला वेळ लागत नाही ना.
हा मग असं. हा, कशा बोलले, बरोबर बरोबर बरोबर.
काय खरंय का नाही? त्याच्यामुळं कसं जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी.
बरं बा, लय गागाट करू नका.
नाही नाही, तुम्हालाच सांगितलं बाबूराव मी,
माझ्याजवळ म्हणलं ते बरं झालं. ते ते दोन मोवरले टोपी पाहिले ना कसे, त्याच्या परत जर माहीत झालं ना तर तुम्ही दोन वाटेल ते लगेच तीन वाटतील.
पण तुम्हाला सांगते पैसे तुमच्याकडे देणार आहे मी, तुम्ही ते सगळं.
हां. नाही नाही नाही, हे वाटायचं काम माग नका करू. तुम्ही स्वतः जा प्रत्येकाच्या घरी, तुमच्या हातानेच वाटा.
बर. बर.
परत म्हणाल नको बाबराव मी 2 लाख दिले ते आणि तुम्हाला हिशोब द्यायचा मी ते मग काय, मग मतदान का बरं कमी पडलं?
हां, पण बाबूराव तुम्हाला सांगते, मी तुमच्या भरोश्यावर ह्या गावची सगळी गोष्ट सोडते.
हां,
आपण निवडून आलोच पाहिजे. आता आपल्याला खरं राजकारण खेळायचं.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत राहू.
आणि तुम्हाला मी शब्द देते, ज्या दिवशी सरपंच होणार त्या दिवशी तुमच्या इथं बाहेर सगळ्या फरच्या बिरच्या लागणार.
हां. हो हो, चालेल.
हा, काहीच टेन्शन नाही, ते बी 1 रुपया न घेता तुमचा पूर्ण हा चिखला बिकला सगळा रस्ता क्लिअर, डांबरीकरण करून टाकन सगळं.
हो हो, चालेल चालेल. हो.
मग तुम्ही म्हटलं पाहिजे खरंच यांना निवडून देऊन मला खरंच चांगलं झालं म्हणून. हा, परत आपल्याला परत सरपंच म्हणून उभं राहत आहे, लाज नाही वाटली पाहिजे.
हां हां हां. हं.
काय म्हणणं आहे तुमचं?
बरं, लय तुम्हाला ते आहे ना, ते एखादा लाख माग देऊन जा, म्हणजे समोरच्याला वाटून देईल.
असं म्हणता का? बरं ठीक आहे, चला संध्याकाळी एक.
कारण कसं तुम्ही आता प्रत्येक तुम्ही आज प्रत्येक जणाजवळ कवा कवा वाटणार आहे, बरोबर नाही?
बरं बरोबर, तुम्ही असल्यानंतर काय ताण आहे बाबूराव.
दिवस तोंडी आले. हा, ते नाही काय.
बरं संध्याकाळी मी एक पेटी पाठवून देते.
बरं बरं, चालेल चालेल.
हा, असं चालतंय चालतंय.
नाही तर मी येतो घरी तुमच्या. घ्यायला.
आणि लोकांना पार्ट्या बिर्ट्या काय जे असन, आपला जो पवारचा हॉटेल आहे ना, आणि नाही तर आपल्या ते नाशिकला नाशिक दरबार आहे, तुम्हाला सांगते विशाल कदमचं पार्ट्या तिथं जेवण बिवण एकदम, तुम्हाला नॉनव्हेजच्या बाबतीत नाद नाही बघा त्या नाशिक दरबार मसरू जवळच आहे आणि रस्त्याला हॉटेल आहे.
2-4 हॉटेल बुक करून टाकू. हां. हा बस बरोबर. हां. चालेल चालेल. हा बस मग.
हा काही लोड नाही. बरं येऊ का मी?
हा या.
लक्ष असू द्या.
हा, मग तुमच्याच पाठीशी आम्ही.
धन्यवाद.
हो हो, जा पुढं परत. बरं जा जा, या बायची लई इच्छा आहे, चांगले चांगले नेते आपल्याजवळ येते. आता आपणही देऊ या बायला निवडून, मस्त आहे की गावचा विकास तरी करेल बिचारी. जाऊ चला, लय पाया बिया पडले, हात जोडले तिने बिचारीनं, एवढा टायमाला तिला निवडून देऊ. जाऊ द्या.
काय ताई?
अंजलीबाई नमस्कार.
नमस्कार.
अहो आता सरपंचाचं हे आलं म्हटलं जरा आता अंजलीताईंकडे चक्कर मारून या.
हो, हो.
लक्ष असू द्या, गावात तुमच्या लय ओळखी आहेत, मैत्रिणी आहेत सगळं.
हो, हो. लक्ष लक्ष आहे ना ताई तुमच्याकडं.
अहो तेच हो ना, आपण आपल्याच माणसाकडे हक्काने सांगतो लक्ष राहू द्या, आहे की नाही.
तुमच्याकडं लक्ष नाही म्हटल्यावर कसं होईल बरं? हो, हो ताई.
आणि कसं असतं माहिती का, गावातला विकास झाला पाहिजे.
हं.
मला मस्तपैकी ना गावामध्ये आपली चांगली वीज बीज असली पाहिजे. ही रात्रीची लाईट बीट येतात, दिवसा लाईट राहते आणि रात्रीची लाईट जाते, कधी दिवसभर लाईट जाते, रात्रीची लाईट येते. आपल्याला ते सगळं एक लोड शेडिंग एक व्यवस्थित ठेवायचं, टायमिंग ठेवायचा, कमीत कमी 8 घंटे लाईट गेली नाही पाहिजे, महत्वाचं म्हणजे.
व्यवस्थित झाला पाहिजे बरोबर आहे. हं. हो, हो.
आणि रात्रीची लाईट कधीच हे करायची नाही, ठेवायची नाही कधीच नाही, आणि द्यायला पण नाही.
नाही गेली पाहिजे. हो.
काळजी घ्या, लोकांना पाणी भरता येतं शेतांनी.
हं.
तसं ना आपल्या गावात देवाच्या कृपेने तुम्ही मागं पाहिलं ना, सगळ्यांच्या पाटाचं काम मी करून दिलं, सगळ्यांना सायपन बिपण मी करून दिलं.
हो ना ताई. हो.
अहो पहिल्या सरपंच बाई मागं पळून गेला, मग आता विचार केला आपणच जर केलं तर काय.
हां. पण तुम्ही करताय उलट ते चांगलं आहे ताई, माहिती आहे का?
हा आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही.
नाही तर कोणी करत नाही. हां. हं.
मी सरपंच झाली पहिले तुमच्या घराला 2 ताळी बिल्डिंग वरती होणार, हा तुमचे पत्रे निघून जाणार, काहीच टेन्शन घ्यायचं नाही.
हं. चालेल ताई. मग तर लय भारी काम होऊन जाईल. हां. चालेल ना ताई.
तुम्ही लगे असं राणीसारखं करतायचं, काही काम असलं का सुनीताताई आले बास, फक्त फोन करायचा, सुनीताताई हजर.
हां. हां.
काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे ताई. आता तुम्ही उभे आहेत म्हणून ते उलट चांगलं झालेलं आहे, माहिती आहे का?
आणि तेच सांगायचं मला. आणि महत्वाचं म्हणजे पैशाची चिंता करू नका.
हं. हं.
मी तुम्हाला कसं आहे, जे लोक असे दूरचे त्यांना 5 क्षणी ठेवलं, आपल्या जवळच्या लोकांना 2000 रुपये मत ठेवलं.
हं. हां का?
हा गावात जेवढ्या बाया असन, ही गोष्ट तुमच्यात आणि माझ्यातच राहू द्या.
हं. हो, हो.
गावात जेवढ्या महिला आहेत ना तेवढ्या महिलांना तुमच्या हाताने 2-2 हजार रुपये तुम्हाला वाटण का नाही, ही मतदान आपल्यालाच करू शकते.
हो, हो.
ठोक त्यांच्याकडनं घ्यायचं आणि मतदानाला त्यांना पैसे 2-2 हजार रुपये देऊन टाकायचे.
हां, हां. नाही ताई, ते माझ्याकडं नका देऊ पैशांचं.
अहो हे मी नाही जाऊ शकत, तुम्ही करू शकता.
हां.
बाबूराव पण तेच काम करणार त्यांच्या मित्रांमध्ये.
हो का?
तुम्ही बाबूराव सोबत जाऊन बोला ना एकदा, बोला, मिसळून बिसळून करून घ्या सगळं.
बरं. बरं.
म्हणजे तुम्ही पैसे देणार आणि आम्ही वाटप करायचे का?
काय म्हणणे? हा, अहो तुम्हाला काही पाहिजे ते मी देऊन देईन.
हं.
उद्या तुमच्या पोराचा शिक्षणाचा खर्च आहे तो मी उचलन.
बरं.
तुम्ही लोडच घेऊ नका. आपल्या गावामध्ये बघा आता काय काय चालू आहे.
चालेल ताई, मग तुम्ही 1.5-2 लाख रुपये देऊन द्या.
हा चालेल, एक काम करा, संध्याकाळी बाबूराव येणार आहे, त्यांच्याकडे मी एक पेटी तुमच्याकडे पाठवून देते.
आम्ही वाटप हां. चालेल चालेल.
चला येऊ ताई, लक्ष असू द्या.
हो ताई, या या. लक्षच आहे ताई तुमच्याकडं.
मला पाहिल्यावर.
म्हातारी, आता निवडणुकीला उभी राहते मी, लक्ष असू द्या जरा.
हो. हां हां. बरं बरं बरं.
कसं आपल्या गावामध्ये आतापर्यंत लय हालाकीचे दिवस काढले सगळ्यांनी.
हां, बरं बरं.
तुम्हाला काही वाटलं तर लेक एका शब्दावर लेक म्हणता ना तुम्ही मला, मग हजर झाली पाहिजे का नाही मी? तुम्हाला वाटतं का नाही मी मस्तपैकी सरपंच व्हावा म्हणून?
हो, मग आनंद आहे मला.
आशीर्वाद राहू द्या तुमचा फक्त.
हां हां.
हा चला येऊ का? हा. काय रे पप्प्या, तुझं ते मागं सरकारी नोकरीमध्ये नंबर लागला त्याचं काय झालं?
ते झालंय, पण 2.5 लाख रुपये मागता येते माझ्याकडनं.
2.5 लाख रुपये मागताय जॉईनिंग करायला?
हो. हो.
बरं, किती महिन्याची त्यांनी मुदत दिली आहे?
2 महिनेच दिलेले.
2 महिन्याची. अरे 2 महिने लय झाले. तुला सांगते पप्प्या, मला फक्त एकदा सरपंच होऊ दे. सरपंच झाले ना दुसऱ्या दिवशी सकाळी घरी यायचं ना हक्कानी मला ताई पैसे, ताईने लगेच 2 पेटी तयार ठेवणार, घ्यायचे मस्त 2 पेटी, 2-2.5 पेटी भरून यायचे. 2.5 लाख भरायचे ना, घेऊन जाय. फक्त मला एकदा सरपंच होऊ दे. पण तुझे चुलते काके आजी बाबा सगळे आहे ना, त्यांची मतं मॅनेज करून दे मला.
ठीक आहे ताई, तुमची कृपा होईल.
हा तेवढं मतांचं कर, तुझं काम झालं समजायचं.
धन्यवाद. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आपला कसा फोन केला काय चांगल्या चांगल्या लोक आणायला लागतात.
ठीक आहे, चालेल चालेल.
चल येऊ, लक्ष राहू दे.
धन्यवाद, धन्यवाद.
हा
ठीक.
ओके. आता सोमचं दादाकडे दे.
अ काकू, काय भावी सरपंच.
अरे जरा माणसं आल्यानंतर पाय खाली करत जाव पोरा, ही आपली गावची संस्कृती का?
अहो ठीक आहे.
काय म्हणतो बोल.
काही नाही, तुम्ही सरपंच पदाला उभे राहिलेत म्हटलं.
हा
काय गावात चर्चा चालू आहे, घरात बी चर्चा चालू आहे तुमची.
काय चर्चा बिर्चा चांगली चालू आहे का सगळी?
सांगू का?
हा
म्हणे निवडून येतील म्हणे.
असं म्हटले?
हा.
अरे मग बघ, लोकांना पण विश्वास आहे सुनीताबाई निवडून येणार.
हा का?
हा तुला एक सांगू का, तुझ्या मम्मी पप्पांना सांग का म्हणा काकी भेटल्या त्या, काकी म्हटल्या का मी सरपंच झाल्यानंतर तुझं शिक्षण सगळं फ्री, टेन्शनच नाही, फक्त तेवढे मत बित व्यवस्थित मॅनेज झाले पाहिजे.
हो, पण ते खालच्या अंगीचे. हा. अहो तुम्ही काळजीच करू नका.
आणि पैशांचं टेन्शन घेऊ नका म्हणा, पैसे घरपोच पोचणार, झालाच पाहिजे.
गुलाल आपला सुधारला पाहिजे. हो, पण ते उभे आहेत ना तुमच्या विरोधाला.
हसू दे रे, त्यांनी किती उड्या मारू दे, एकच बाणा.
तुम्हाला एक गुपित बात सांगू का?
हा.
5-5 हजार प्रत्येक मतदानाला वाटतंय ते. आपल्या गावात आले होते.
अरे 10-10 वाटू दे, आपलं मतदान कुठं जात नसतं. हा कसं आहे माहिती का, विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे सुनीता. विश्वासाचा समानार्थी शब्द म्हणजे सुनीता. आणि विश्वासाचं हा हा मला हेच सांगायचं.
विश्वासाचा विरुद्धार्थी शब्द बी सुनीताच. हा
बरं जाऊ का मी आता?
हा, पण हे बा, ते तेवढं आम्हाला एक मोठी गाडी घ्यायची नवीन.
हा ते नंतर बघू आपण.
सुनीता वहिनीचा,
विजय असो,
विजय नसो,
सुनीता वहिनीचा,
विजय असो,
विजय नसो,
सुनीता वहिनीचा,
विजय असो.
विजय नसो, विजय असो.
सुनीता वहिनीचा. बाबराव शिवाय आहेच कोण निवडून
कोणाला?
कोणीच नाही सर्वे
आणायला?
हा बाबराव, खरंच धन्यवाद.
बरं, कोणामुळे आले तुम्ही?
आम.
तुमच्यामुळे आले, तुमच्यामुळे आले,
बरोबर.
हा.
तुमच्याचमुळे आले सगळ्यांमुळे.
माझे म्हणून
आज कसं आता गावाची प्रगती होणार म्हणजे होणार, काही झालं तरी.
हो, तुम्ही भाव शब्द टाकला, मी पूर्ण केला का नाही?
हा केला केला केला,
त्यांनी
मग
100% केला.
पण हे केलं ना, वाटप केली ना तेवढीच.
मग तेवढे. बरं मी काय म्हणते आता,
नाही नाही, त्याला टपची शिट होते मग सका
हा
हा सका पाटील ते होते.
पाटील ते, मग त्यांचा खर्च आपट होता मोठा.
पण तुम्हाला सांगू का, आपले कर्म चांगले, देव
हा,
हो बस.
आपल्यासोबत कधीच वाईट करू शकत नाही. अख्ख्या लोकांनी
बरोबर.
हो हो,
एवढा त्रास दिला,
मुंग्यांनी त्रास लय दिलाय.
खालून का?
लईच आपल्या गावात मुंग्या झाल्यात. आता कसं झालंय, मुंग्यांचं पण काहीतरी करावं लागेल. आता मी सरपंच सगळ्या गावाला का?
नाही नाही, स्लॅब टाका, स्लॅब टाका गावाला. हा, खालून जमिनीला.
हा मग ते शेतांचं कसं व्हायचं हो?
नाही नाही, शेतात जायचंच का आपल्याला? गल्ल्या गल्ल्या
हा ते पण
मग
ना, गावातच राहायचंय ना.
बर.
गल्ल्या गल्ल्यान सला पोचून द्या.
पण तुम्हाला एक सांगू का, आता मला आहे ना असं रिलॅक्स काहीतरी व्हायचंय. 2-4 दिवस मी मस्त आता कुठेतरी जाणार आहे.
नाही नाही, रिलॅक्स नका हो, आता कामं करा.
कशाचे?
हा, कामाला लागा ना आता.
आमच्या कामाचं बघा पहिलं.
आता ते तुम्ही काय करा.
हा,
नाही नाही,
कसलं काम?
ती 2-3 लाख रुपये भरायची ती.
अय बाबा, तुझ्या घरी एक पेटी पाठवली मी, तू काय मला काय फुकट मतदान नाही केलं
त्याला शब्द येईल का
पाहिलं का, आतापासूनच बदलायला लागली.
लगेच तुझे काम करायला? हा
हे बघा आतापासून बदलायला लागले ते.
आज कुठं असतं का?
हा मग
भाऊ, तुझ्या घरी 70,000 पाठवले होते, तुझ्या घरचं पण मतदान फुकट नाही आलेलं.
मागच्या वेळेस तुम्हाला 1.5 लाख रुपये दिले होते.
कशाला?
ताई, तुम्ही जो शब्द दिलाय ना तो पाळायचा.
दवाखान्यात ना?
हा,
कोणता?
तुम्ही बोलले ना आम्ही करू सगळं.
तुम्ही तर बरे सगळं करू म्हणा आम्ही.
बाबूराव, एवढे तनतन करायची गरज नाहीये.
हा,
सगळ्यांच्या घरी पेट्याच्या पेट्या गेलेल्या आहे.
निवडून आले ना आता ते,
आता जोपर्यंत माझे पैसे वसूल होणार नाही तोपर्यंत मी 1 रुपयाचं गावात काम करणार नाही. जेव्हा आता
पोलिसांना फोन लावा.
म्हणजे निवडून आले म्हणून.
पोलीस काहीच करू शकत नाही भाऊ. हे काय पोलीस मी काय गुन्हा केला का?
पाहिलं का, असे गोड गोड बोलतात.
आम्ही आंदोलन करू मग पंचायती मोर.
हा.
तुम्ही आंदोलन करा,
हा, उपासनाला बसू रे,
ताई,
तुम्ही काही करा.
उपासनाला बसू.
तुम्हाला निवडून यायचं राहतं म्हणून तेव्हा तुम्ही गोड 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 बोलता, हे करू ते करू, निवडून आल्यावर डायरेक्ट.
आता हे एक सांगा, जर तुम्हाला एवढी कळ लागते आम्ही नाही म्हटल्यानंतर मतदान करताना तुम्हाला असं वाटत का नाही फुकट करावं म्हणून? तेव्हा कसे कच्च कच्च पैसे घेता आमच्याकडून?
हो, मी तुमच्याकडून रुपये गेले बरं का, ध्यानात राहू द्या.
अहो तुम्ही संध्याकाळी सांगितलं सांगितलं एक पेटी माझ्याकडून घेऊन आले.
आम्ही पण पैसे कुठे घेतले
मग ते मतदाराला दिले मी, जेव्हा घातले लोकांना बाहेर
हा एवढे
ताई?
हॉटेलला ते.
ऐका,
एवढे
मग
आमचा काही तसा विषय नाहीये. तुम्ही पैसे देऊ या ना देऊ तो विषय नाहीये. तुम्ही काय शब्द दिलेले तो पूर्ण पाळायचा.
हा, मग
तुम्ही बोललेले आहे ना आम्हाला हे करायचंय ते करायचंय, तुम्ही बोललेले आहे ना तेवढं का पूर्ण करा तुम्ही.
कसं आहे माहिती का ताई, मी तुम्हाला काय सांगितलं, जे काम गावाचं आहे मी ते करणार, पण ज्या लोकांनी पैसे घेऊन मतदान केलं त्यांचं मी काम करणार नाही. आता मी सरपंच झाले, माझे पैसे वसूल झाल्यावर मी आरामशीर काम करेन.
पा आता.
बरं, तुम्ही मला शब्द देईल तेवढं मावलं अंगणामध्ये सगळं फरच्या बसून द्या बरं.
माझे पैसे वसूल झाल्यावर बाबूराव, बाबूराव पैसे वसूल झाल्यावर
लाईट लावून द्या वर.
तो तर मग 5-6 वर्षानं पैसे वसूल होतील मग
तुमचं किती?
ते तुम
याला.
अहो सरपंच फक्त 5 वर्ष असतं, 5-6 वर्ष असतं.
हा का?
दुसरा सरपंच आलं काम करेल का गावाचं?
हा कळलं का?
हा
आता एक सरपंच पळून गेला, त्याचं काय करून घेतलं तुम्ही? काहीच नाही केलं.
ताई,
आता मी माझा विचार करा.
बरं थांबा, तुमचा खर्च किती झाला?
तुम्ही फक्त शब्दाला मान द्या, दुसरं काहीच नाही.
थांबा, खर्च किती झाला तुमचा?
6.5 लाख रुपये.
अहो ते काय तुमचे 2 महिन्याचा विषय माहित काय?
हा
मग तेवढे तुम्ही मला येऊ द्या ना निधी. मला नाही.
अहो काम केलं तर तुम्हाला पैसे भेटतील ना.
हा मग मी तुम्हाला ते सांगते, मला इथून सगळं त्यांना रजिस्ट्री करून द्यावं लागेल, पेपर डॉक्युमेंट बनवून द्यावं लागेल, रस्त्याचे कुठं कुठं काम करायचंय ते, या पोरांना ड्युटीला लावायचं, मी करल, पण पहिले माझा खर्च निघू द्या, मी 100% तुमचे सगळ्यांचे कामं करणार.
हां मावाला रस्त्याच काम करा बरं का डांबरी.
हा पहिले माझे पैसे येऊ द्या.
माझं घराचं बी करा ताई.
हा सगळ्यांचं.
बरं, पण तुमचं काम, तुमचे पैसे भेटले का आम्हाला फोन करा मग.
बर बर बर, हा जा.
येऊ का मग आम्ही?
हा लक्ष असू द्या.
चला, लक्षात आहे ताई
हां
हा जा.
तुमच्याकडे आमचं आलं.
येईल पुढल्या 5 वर्षाला आम्ही.
हा मित्रांनो, आजचा एपिसोड बघितला, धन्यवाद मला सरपंच करून दिल्याबद्दल.
हो.
पण ह्या लोकांची कामं मी तोपर्यंत करणार नाही जोपर्यंत माझा खर्च झालेला पैसा वसूल होणार नाही. 2-2 5-5 हजार रुपये मतदानाचे पैसे घेतले यांनी, मग यांची कामं काय म्हणून करायची? यांनी मला फुकट मतदान केलं असतं तर मी स्वतःहून यांची कामं करायला गेली असती. आता मी माझं पेट्रोल खर्च करून काय यांची कामं करेन? संपला विषय. नियतीचा विषय हो, फिरून फिरून तिथंच येणार. तुम्ही पैसे घेऊन काम केलं आणि मी पैसे देऊन काय मी फुकट बी नाही करू शकत. नीतिमत्ता साप आहे हो, बाकी काहीच नाही. हेच सांगायचंय का तुम्ही आता परत निवडणुका येत आहेत, माहिती सगळ्यांना, पैसे घेऊन मतदान नका करू. जो तुमचा खरंच तुमच्या गावामधल्या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित काम करू शकतो, खड्ड्यांचं वगैरे, त्यालाच तुम्ही मतदान करा. जो तुमच्या सुखादुखाला उभा राहू शकतो त्यालाच तुम्ही मतदान करा. तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये बघा, कुठे पण बघा, अहो काय तो नगर मनमाड रोड, काय त्या नाशिकचे रोड, काय त्या नगरचे रोड, काय पुण्याचे रोड, खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे तेच कळत नाही. आणि खेड्यागावांनी गुडघे इतकं तर चिखलाचे गोळे झालेले आहेत, पाणी गाड्या अर्ध्याला गाड्या भिजून चालल्यात. का मतदान करायचं विचार करा. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक.